मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? मजेत असायला हवं. मी प्रिया आपल्यासारख्या चॅनलचं स्वागत करते. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि आज आहे माझा पशुपतीचा उपवास, दुसरा सोमवार आहे आज. आणि आत्ता ते 5:45 झालेत. आता आम्ही रिटर्न आलो पूजा करून. इकडनं 4 वाजता गेलो होतो. आणि आज माझ्यासोबत जयू पण आली होती. आणि आता आहे तर आई जात आहे. इकडे आई ताट वगैरे रेडी करत आहे आईचा. आणि इकडे हा माझा ताट होता. तर आता आई जात आहे, रेवाताई झोपलेली आहे. 4 वाजता गेलो होतो कंप्लीट, कारण आज पशुपतीचे उपवास खूप जणांचे चालू आहेत, गर्दी खूप वाढते ना, म्हणून पटापट पूजा केली. आणि जायच्या वेळेस मी ब्लॉग स्टार्ट करणार होती, पण वेळ भेटला नाही म्हणून. चला, आता दिवसभर जे होईल ते तुमच्यासोबत मी शेअर करायचा प्रयत्न करेल. हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. इकडे रेवडी उठलेली आहे. हो हो, तर आम्ही 4 वाजेपासून मंदिरात गेलो होतो ना, ती घरी होती. 4 वाजेपासून जयंत बसवलेला, आता 6:30 झाली. ती आता जस्ट उठली. आता जय घेईल तिला. गावी नाही केली तू? उठून गेला, उठून गेला. <laughs> हाय कर, हाय हाय कर. काल कसं हाय करायची? बाय. इकडे पूजा करून झालेली आहे आणि येशूसाठी आहे तर मी बटाट्याची भाजी बनवलेली आहे, अजून होते ती. आणि हाय तर आपल्या Rewa मॅडम. रेवू, रेवू, चल चालून दाखव. हे बघा, रेवाला चालता यायला लागला आता. नाही नाही नाही, machine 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 machine. चल बाय मग रेवताई, चल. बघा, ते किचन आहे, ते घेते ती. आगाऊ आगाऊ पोरगी, आगाऊ पोरगी, आगाऊ पोरगी. ती चॉवी पाहिजे आता. ही तोंडात टाकेल ना ती आता. शिष्ट पोरगी. आगाऊ. तर इकडे इशू रेडी झालेली आहे. इकडे इशू रेडी झालेली आहे. इकडे इशूचा टिफिन आणि बॉटल पण रेडी आहे. बाय बाय बाय. आईला घेऊन जाय. तर काही इशू गेली 8 वाजता स्कूलला. ब्लॉग नको घेऊ माई, नको ना, घ्यावं लागेल ना. हे तर काव काव येईल ना टोची. काव काव आला बाई, काव काव आला बाई. तर इशू 8 वाजता स्कूल गेली. त्यानंतर पटापट आवरलं आणि आज आहे माझा उपवास आणि मी स्वयंपाक गिलक्याची भाजी पोळ्या बनवले. याचा टिफिन पण इकडे पॅक करून झालेला आहे. आणि मॅडम आत्ता उठल्या ना झोपेत ना, मग थोडीशी जा जा, मम्माकडे जा. तर थोडासा त्रास देते ती. आत्ता जस्ट उठली आणि आत्ता माहिती पडलं की तिचं आज लसीकरण आहे. हो ना Rewa? किती रडेल नाही, किती नाही आज सांगताच येणार नाही. आज तिला टोची होणार आहे, टोची होणार आहे Rewaला. नाही नाही नाही, Rewaला नाही होणार आहे. हं मम्मा पकड ग, घे बहीण लागली. तर Rewaची आज आहे टोची. इकडं आई गेलं ना, ती तिचं तिकडं लक्ष आहे. आई यांचा टिफिन द्यायला तर तिचं तिकडं लक्ष आहे. बाऊची इथं टोची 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 टोची, इथं टोची जागेवर. Rewa no.
No babes.
Rewa कशी रडणार आहे आता? कशी रडणार आहे Rewa? कशी रडेल?
हा, नाही सांगितलं ना तर नाही होऊन जायचं, सांगितलंय ना.
<laughs> जास्त करेल बघ कमी नाही. तुम्हाला आता बघायला भेटेल Rewa आणि जयूची मस्ती. शिष्ट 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 शिष्ट. बघा बघा बघा. तर इकडे इशुताई आलेली आहे स्कूलमधून आणि Rewaताई बघा किती वेळ देते इशुताईला. आणि Rewaताई चली लसीकरण होतं ना गं तिचं आज. भाऊला लागलं? लागलं तुला?
या इथं कुठं दिली मम्मी तिला?
काय माहिती बाई, मावशीला विचार. मी जय मावशी आणि आई गेल्या होत्या. रेवडी हां तिथे दिलं असेल का? नको ग, लागत असेल. भाऊ नको ना इशू, दाबू नको ना तसं.
हा तुला हात तुझा नको लावू का वात्रट हा.
कोण भाऊ? कोण भाऊ? कोण कोण? अगं लागत असेल म्हणून नाही सांगते ना ती.
मम्मा तिथे मला बी.
तुला आठवण येते का स्कूलमध्ये?
Yes, yes.
येते? उद्या घेऊन जाशील का मग?
मग
तुझ्यासोबत.
बॅगमध्ये टाकून घेईल का? बॅगमध्ये टाकेल.
ताई, ए ताई, तू बॅगमध्ये जाशील? यशोदेच्या बॅगमध्ये जाशील तू? इतकी रडेल ना, विचारायचंच काम राहणार नाही. रेव, ए रेव, यशोदी सोबत जायचं नको का दीदी? हा कोण दीदी? यशोदी तुझं नाव घेते. काय सांगते तुला?
बघते बघते उषा, बघते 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 उषा.
बापरे.
हा तुला लगे उठायचं. मग कशी, मग कशी हो?
कशी वात्रट.
नाही, ही दीदी, ही ही ही.
ओ मेरी.
हे तिचा हात दुखत असेल, हात नको, हात नको, हात दुखत असेल. मग तुझं I card कसं बघते बघ. काय आहे भाऊ रेवू?
वाचते ती.
सोड. तिच्या गळ्यात टाकते.
नाही, मी नाही देणार, उद्या मला लागणार आहे.
अगं देणार, लगेच देईल ना इशू, टाक. हो हो, काढते दीदी.
अगं तू डोक्यात टाकते ना.
हां, <laughs> हॅपी हॅपी. बस रेवू, बस. आता आले तर 4:30 आणि माझं आहे तिकडे ताट रेडी झालेलं आहे. म्हणजे ताट रेडी म्हणजे तो सकाळचे असतो ताट रेडी, फक्त आता दिवे आणि प्रसाद, दिवे इकडे प्रसाद आणि दिवे वगैरे रेडी. मी रेडी होईल थोड्या वेळात आणि मग 5 वाजता निघेल.